चेअरमन, निवडणूक लागली आणि या ठिकाणचे जे माझे आमदार होते त्यांनी देखील आता आपल्यावर अ, घणाघाती अशी टीका केलेली आहे, तर काय उत्तर असेल आपल्याकडून?
आमची स्पर्धा जे माजी आमदार रमेश कदम साहेब आहेत त्यांच्याशी नाही. आणि रमेश कदम साहेब जे आहे ते चळवळीतले कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य कुटुंबातून येऊन संघर्ष करून आमदार झाले. पण रमेश कदम यांच्यावर या ठिकाणी वेगवेगळे आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असल्याला, व्यक्ती असल्याला संघर्ष करून चांगलं काम करत होता आणि ज्या वेळेला जेलमध्ये त्यांना आरोप करून टाकण्यात आलं त्यावेळेला जेवढी सजा आहे तेवढ्या पतोर त्यांना जामीन मिळू दिला नाही. म्हणजे त्यांच्यावर फार मोठा अन्याय या ठिकाणी केला गेला. त्यांची पूर्ण आमदारकी अख्खी जेलमध्ये गेली आणि अशा लढवय्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये मोहिते पाटील यांच्यामार्फत पाठवलेला आहे. मोहोळ शहरातल्या संजय क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, सॉरी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्याकडे इथली सूत्र द्यायची सोडून मोहिते पाटील यांनी कुणाच्या सांगण्यावरून माजी आमदार यांना या ठिकाणी सूत्र दिलेत मला माहीत नाही. पण काल मी पत्रकार परिषद पाहिली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये तीन तीन लोकांनी पत्रकार परिषद घेतली. पहिले मुंबईचे माजी आमदार रमेश कदम साहेब, दुसरे विनय पाटील हे नरखेडचे आहेत पण ते राहतात पुण्यात, ते अनेक वर्ष झालं पुण्यातच राहतात. तिसरे रणजित चौरे माझे मित्र आहेत, ते राहतात पेनूरमध्ये. आणि या तिघांनी मिळून मोहोळ शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये, मोहोळ नगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रेस घेतली आणि त्यांनी सांगितलं की कोण आम्हाला बी टीम म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत. मी त्याबद्दल वक्तव्य करणार नाही, पण आपल्या माध्यमातून माझा त्यांना थेट प्रश्न आहे, या मोहोळ शहराच्या बाबतीत किंवा या मोहोळ शहराच्या इतिहासाच्या बाबतीत तुम्हाला काय माहिती? इथले आम्ही चेष्टानं या ठिकाणी म्हणायचं, मन्या पट्या बाळ्या एकबल्या बबरी छू, म्हणजे आमच्या इथले मनुलाल शेख त्यांना माहीत आहेत का?
आमच्या इथले कैलासवासी बाबन तेली त्यांना माहीत आहेत का? आमच्या इथले कैलासवासी बाबू घिसाडे त्यांना माहीत आहेत का? किंवा आमच्या इथले कैलासवासी अंता कैकाडी त्यांना माहीत आहेत का? किंवा हैदर शेख त्यांना माहीत आहेत का? असे अनेक हा इतिहास मोहोळ शहरातला आम्हाला लहानापासून आजपर्यंत आम्हाला माहीत आहे. किंवा त्यांना इथला सांडस कोपरा कुठं आहे माहीत आहे का? त्यांना हातीगडाचं लवण माहीत आहे का? त्यांना चार बाईचं बोळ माहिती आहे का? त्यांना इथलं मळगी कुठं आहे माहिती आहे का? त्यांना इथं उपातायचं मंदिर कुठं आहे माहिती आहे का? नीलकुंठेश्वराचं मंदिर कुठं आहे माहिती आहे का? असे अनेक मंदिर मला, राजाबाक्षरचं मंदिर कुठं आहे, राजाबाक्षरचा इतिहास काय माहिती आहे का? तसं मोहोळ शहरामध्ये आम्ही या ठिकाणी लहानाचं मोठं झालो. मी अशा प्रकारचा प्रश्न ज्या वेळेला महबूब सुबानीपाशी सभा झाली होती त्या सभेमध्ये यशवंत माने माजी आमदार यांची सभा आधी झाली होती आणि त्यांच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी लगेच सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मी एक भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं की अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं की माजी आमदार राजनजी पाटील, आताचे माजी आमदार यशवंत माने आणि मी स्वतः रमेश बारसकर, समजा माजी आमदार कशाच्या तर कामाच्या निमित्तानं दिल्लीला गेले राजनजी पाटील, त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य मिळावं, पण अपघात झाला, बॉम्बस्फोट झाला आणि त्यामध्ये त्यांना मृत्यू प्राप्त झाला, तर त्यांचं पार्थिव कुठं नेणार आहेत? अनगरला नेणार आहेत. यशवंत माने कामाच्या निमित्तानं मुंबईला गेले, त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य लाभावं, पण अपघात झाला आणि त्यांना मृत्यू प्राप्त झाल्यावर त्यांचं पार्थिव कुठं नेणार आहेत? तर इंदापूर तालुक्यात त्यांच्या गावाला नेणार आहेत. समजा रमेश बारसकर कामाच्या निमित्तानं गावाला गेला, अपघात झाला, मृत्यू झाला, तर रमेश बारसकरला कुठं आणणार आहेत? मोहोळला आणणार आहेत. म्हणजे मोहोळ शहराविषयी आत्मीयता आम्हाला आहे का अनगरमध्ये राहणाराला आहे का या ठिकाणी इंदापूरला राहणार आहे? अशा प्रकारचा प्रश्न मी त्यावेळेला भाषणामध्ये केला होता. आज देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे. मोहोळ शहराची जाण आम्हाला आहे. या मोहोळ ता शहरामध्ये आमची या ठिकाणी तालीम झाली, मोहोळ शहरामध्ये आमचं शिक्षण झालं, या मोहोळ शहरातल्या गल्ली बोलात आम्ही या ठिकाणी फिरलो, गाढवावर बसलो, या ठिकाणी कुत्री पकडली, आम्ही अनेक कामं या ठिकाणी आपल्या सोनकिडा पकडला असेल, पाकोळ्या पकडल्या असतील, या ठिकाणी बुंग पकडले असतील, असे अनेक या ठिकाणी या मोहोळ शहरातल्या गल्ली बोळात, वाड्या वस्त्यावर, रानामध्ये फिरण्याचं काम आम्ही केलं. या मोहोळ शहराची जडणजडण आम्हाला माहिती आहे. त्यामुळं कुणी बाहेरच्याने येऊन मोहोळ शहराच्या विकासाबाबत बोलण्यापेक्षा आपल्याला कंट्रोल कोण करतंय याच्यावर देखील खऱ्या अर्थानं आपण बोललं पाहिजे.
चेअरमन, निवडणूक दमदाटी वगैरे सुरू असल्याचं देखील बोललं जातं, तर त्याबद्दल काय सांगा?
खरं आहे, माजी आमदार रमेशजी कदम यांनी जे काल वक्तव्य केलं की मोहोळ शहरातल्या अल्पसंख्याक समाजाला दमदाटी केली जाते, हे वास्तव आहे आणि हे वास्तव मी अनुभवलेलं आहे. वार्ड क्रमांक सहा मध्ये, वार्ड क्रमांक सात मध्ये आणि वार्ड क्रमांक आठ मध्ये आम्हाला तीन मुस्लिम चेहरे, तरुण मुलांचे तिन्हीचे तिन्ही चेहरे आम्ही या ठिकाणी पसंत केले होते. त्यांची उमेदवारी देखील आम्ही फायनल केली होती जवळजवळ. पण या ठिकाणी आमचे रफिकभाई हरणमारे चांगला कार्यकर्ता, काम करणारा कार्यकर्ता, पण त्याचा यार्डामध्ये गाळा असल्यामुळं त्याला दम दिला, तुम्ही जर निवडणुकीला रमेश बारसकर यांच्याकडून उभारला तर तुमचा व्यवसाय बंद करू. त्यांची उमेदवारी कॅन्सल झाली. वार्ड क्रमांक सहा मध्ये अनिसभाई कुरेशी यांचा मुलगा या ठिकाणी, सॉरी वार्ड क्रमांक सात मध्ये अनिसभाई कुरेशी यांचा मुलगा या ठिकाणी अनिसभाई कुरेशीच्या घरी आमच्या सात आठ बैठकी झाल्या. मदन अण्णा शिंदे यांच्या घरी त्यांच्या पुढच्या उमेदवाराच्या बैठकी झाला आणि अनिसभाईंनी सांगितलं मला फक्त उभा राहायचं आहे तर तुमच्याकडूनच, धनुष्यबाणाकडूनच उभा राहायचं आहे. मला सांगतात की कमळाकडून म्हणजे भाजपकडून उभा राहा, पण त्यांना त्या ठिकाणी दमदाटी केली असं माझ्या कानावर आलं. तुमचा व्यवसाय बंद करण्यात येईल आणि त्यांचा व्यवसाय गेल्या दोन महिन्यापासून दररोज पोलीस त्यांच्या घरीमध्ये पाठवण्याचं काम कुणी केलं, आज हे उघड पडलं. त्यांना बोलवलं अनगरला आणि सांगितलं गेलं तुमच्या व्यवसायाची जबाबदारी सगळी आमची, उद्यापासून तुमची कुठलीही गाडी अडवली जाणार नाही, तुमचा व्यवसाय सुरळीत राहील, पण आमच्या भाजपकडून तुम्ही उभारलं पाहिजे. आणि मला वाटतंय ते भाजपकडून उभारू बी शकतात. वार्ड क्रमांक सात मध्ये देखील त्या त्याच पद्धतीनं माजिद सय्यद म्हणून चांगला कार्यकर्ता होता, त्याच्याशी माजिद बरोबर बैठक झाली आणि माजिदची त्या ठिकाणी उमेदवारी अचानकच माघारी घेतली. म्हणजे तीन मुस्लिम समाजाच्या तरुणांच्या उमेदवाऱ्या कशामुळं मागं घेतल्या गेल्या हे माजी आमदार रमेश कदम यांनी खऱ्या अर्थानं सांगितलेलं आहे. हे दमदाटीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे. दुसरं सांगायचं झालं तर धनगर समाजाचे आमचे वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मधले गणेश लवटे यांच्या मातोश्रीला तिकीट द्यायचं होतं. गणेश लवटे पत्र दम दिला असता तर मी समजून घेतलं असतं, पण त्यांच्या मातोश्रीला, त्यांच्या आईला देखील या ठिकाणी सांगण्यात आलं की तुम्ही निवडणुकीला उभारू नका, त्याची देखील उमेदवारी या ठिकाणी रद्द झाली. म्हणजे हे मोहोळ शहरातली निवडणूक हे दमदाटीवर केली नाही पाहिजे. रमेश बारसकर सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, महिना तीनशे रुपये पगारीवर कार्यकर काम करणारा कार्यकर्ता, पण आज एका पक्षाचं नेतृत्व कशामुळे करायला लागलेलं आहे तर मतं आम्ही हात जोडून मागितली, मतं आम्ही पाया पडून मागितली, मतं आम्ही काम करून मागितली, मतं आम्ही एकमेकाच्या सुखदुःखात जाऊन मागितली. आणि हा दमदाटीच्या जीवावर कधीही आम्ही या ठिकाणी राजकारण राजकारण केलं नाही. मतं कधी मिळत असतात? मी तीनदा निवडणूक झाली या शहरामध्ये, तीनच्या तीन वेळा सगळ्यात जास्त मतामध्ये शहरामध्ये तिथल्या लोकांनी निवडून दिलं. कशासाठी दिलं? आमचा राहुल तावसकर या ठिकाणी उपस्थित आहे की आम्ही सगळ्याच्या सुखदुःखात जातो, सगळ्याच्या अडीअडचणीत जातो, चुकलं तर आम्ही हात जोडतो, पण कधी देखील कोणाला दमबाजी या ठिकाणी केली नाही. आणि दमबाजी करणाऱ्याला या मोहोळ शहरातली जनता खड्यासारखं उचलून बाजूला ठेवत असते आणि ह्या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं खड्यासारखं बाजूला उचलून ठेवणार आहे.